दरम्यान जरांगे यांच्या मागे शरद पवार यांचा हात असल्याचा गंभीर आरोप भाजप नेते Parinay Phuke यांनी केलाय. पहिल्याच दिवशी जरांगेंना शरद पवार जाऊन भेटतात, मात्र ओबीसी आंदोलनस्थळी जात नसल्याची टीका सुद्धा Parinay Phuke यांनी केलेली आहे.
मनोज जरांगे उपोषण सुरू करतात तर पहिल्या दिवशी कोण जाऊन भेटतं तर शरद पवार जाऊन भेटतं. पहिल्या दिवशी कोण जाऊन भेटतं तर त्या राजेश टोपे जाऊन भेटतात, राष्ट्रवादीचे नेते जाऊन भेटतात. आणि हेच ओबीसी समाजाचा एक कार्यकर्ता जर उपोषण करताय, आपल्या रास मागण्यांना उपोषण करता, आपला हक्क वाचवण्याकरता जर उपोषण करतात आहे तर त्यांना भेटायला यापैकी कोणीही जात नाही. आणि याचा अर्थच हा झालेला आहे की हे शरद पवार साहेब आणि एनसीपी, त्यांची एनसीपी एक मेसेज देत आहे maharashtra ला की ते या मराठा आंदोलनाच्या मागे कोण आहे तर शरद पवार साहेब आहे.
राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. अजितदादा यांनी महायुतीमधून बाहेर पडावं असं आता अजित पवार यांनी वंचित सोबत जावं, आमदार अमोल मिटकरी यांचं मोठं वक्तव्य समोर आलेलं आहे. आपण पाहतो अमोल मिटकरी यांचं वक्तव्य आहे. अजितदादा यांनी महायुतीमधून बाहेर पडावं असं अमोल मिटकरी म्हणतायत. तर अजितदादा यांनी महायुतीमधून बाहेर पडावं असं या ठिकाणी आमदार अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान त्यांनी हे वक्तव्य नेमकं का केलंय ह्याचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. अजित पवार यांनी वंचित सोबत जावं असा सल्ला सुद्धा अमोल मिटकरी यांनी दिलाय. अजितदादा यांनी महायुतीमधून बाहेर पडावं असं मोठं वक्तव्य अमोल मिटकरी यांनी केलेलं आहे.